Tasty food and vlogs तुमचं स्वागत. नमस्कार मंडळी, तर ज्यांना कांदा लसूण चालत नाही अशांसाठी खास आजची रेसिपी आहे गवारीची सुकी भाजी. कांदा लसणाचा कुठेही वापर न करता, वाटणाचाही कुठेही वापर न करता आपण गवारीची भाजी करणार आहोत. तर गवारीची शेंग मी निवडून घेतलेली आहे, ना चिरलेली आहे ना कट केलेली आहे. म्हणजे कैचीनी वगैरे सुद्धा कट करतात, तर तशीही मी कट केलेली नाही आहे आणि चिरलेली नाही, ही हाताने निवडून घेतलेली आहे. हे बघा, गवार धुवून सुकवून त्यानंतर शेंगा निवडून मी फ्रीजमध्ये ह्या प्लास्टिकच्या पिशवीत स्टोअर केल्या होत्या. तर आता आपण भाजी करूया. तर त्याच्या आधी आपल्याला ह्या गवारीच्या शेंगा उकडून घ्यायच्या आहेत. या शेंगा अर्धा किलो शेंगा आहेत. तर गवारीच्या शेंगा पहिल्यांदा उकडूया आणि त्यानंतर पुढची रेसिपी बघूया. ज्यांना कांदा लसूण चालत नाही ना अशांसाठी ही खास रेसिपी आहे. चला तर मग पहिल्यांदा आपण शेंगा उकडूया. पितळेच्या पातेल्यामध्ये मी शेंगा उकडून घेते गवारीच्या. एवढं पाणी घातलेलं आहे मी, जर कमी वाटलं तर घालेन, नाही तर एवढ्या पाण्यामध्ये गवारीच्या शेंगा आपल्या उकडल्या जातील. आता आपल्याला बनवायची आहे भाजी. तर इथं गवारीच्या शेंगा उकडून घेतल्या, थोडीशी गवारीच्या शेंगा मी बाजूलाही काढलेल्या आहेत. मसाले, मोहरी, हिंग, हळद जे काय असतील ते, तेल, त्यानंतर मीठ, गोडा मसाला, गूळ आणि शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट मात्र यात भरपूर घालणार आहे. तुमच्याकडं ओलं खोबरं, कोथिंबिरीचा वापर करायचा असेल तरी तुम्ही करू शकता. मी ह्याच्यामध्ये कांदा लसूण न घालता, टोमॅटोही घालणार नाही, अशा पद्धतीनं छानपैकी गवारीची सुकी भाजी बनवणार आहे. तर आता आपण फोडणीसाठी तेल घालूया. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार नेहमी जसं भाजीला तेल वापरता त्याप्रमाणे तुम्ही तेल घालू शकता. मोहरीचे 4 दाणे टाकलेले आहेत. तेल गरम झाले का बघण्यासाठी 1 चमचा मोहरी, 1 ते 1.5 चमचा मोहरी चांगली तडतड उडू द्या. 1 चमचा जिरे, मोहरी चांगली तडतड उडली, त्यानंतर जिरे आणि आता हिंग अर्धा चमच्यापेक्षा जास्त, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला. हिंग चांगला तळलेला आहे. आता घालायचे आहेत गवारीच्या शेंगा, म्हणजे उकडलेल्या शेंगा घालायच्या आहेत आपल्याला. गॅस बारीक करायचा.
गवारीच्या शेंगा उकडल्या होत्या, त्यातच थोडंसं पाणी होतं, तर त्या पाण्यासकट मी फोडणीला टाकलेलं आहे. वरनं पाणी घालणार नाही आहे. आता थोडी उकळी येऊ द्या आणि त्यानंतर मग आपण मसाले घालूया. बघा, गवारीमध्ये थोडंसं पाणी घातलं होतं, जे शिजताना घातलं तेच, तर त्याला थोडंसं असं उकळी आलेली आहे. त्यात आता आपण मसाले घालणार आहे. मी वरनं पाणी घातलेलं नाही, जे शिजताना होतं तेच घातलेलं आहे. म्हणजे आमच्याकडे म्हणतात अंगचं पाणी जे होतं तेच. प्रत्येकाची भाषा, बोलीभाषा वेगवेगळी असते, त्याप्रमाणे. पाव चमचा हळद, गोडा मसाला. गोडा मसाला ह्या भाजीला जरा चांगला लागतो, म्हणजे थोडासा जास्त घालायचा. मी इथं 2 चमचे घातलेले आहेत, 2 थोडंसं अगदी वर घालते. गोडा मसाला झाल्यानंतर घालायचा आहे अगदी चवीपुरता गूळ घालणार आहे. आणि आता हे सगळं एकत्र करून घेऊया, मिक्स करायचं. त्यानंतर घालणार आहे मीठ. आता तुम्ही म्हणाल आधी मीठ का नाही घातलं, मग गूळ घालायला पाहिजे होता, तर असं काही नाही आहे. तुमच्या सवयीनुसार, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करा. त्यानंतर मीठ चवीनुसार. आणि आता आपल्याला घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट. बघा मंडळी, काय मस्त आणि रसरशीत आपली भाजी झालेली आहे. ह्याच भाजीचा रस आटवल्यानंतर ही आपली गवारीची सुकी भाजी होते. तर मी हातानेच घालणार आहे शेंगदाण्याचं कूट, जे की मी भरभरीत केलं होतं खलबत्त्यामध्ये कुटून शेंगदाणे कुटले होते. 5-7 चमचे शेंगदाण्याचं कूट घाला. मी हाताने घातलेलं आहे त्यामुळे कमी जास्त पडतं, मला सवय आहे. हे बघा, छानपैकी आपली गवारीची भाजी, ना कांदा ना लसूण वाटण आणि टोमॅटोसुद्धा नाही, तरी चवदार एक नंबर आपली अशी भाजी तयार झालेली आहे. अजून थोडं घालणार आहे कूट. तुम्हाला जर आवडत नसेल शेंगदाण्याचं कूट जास्त तर कमी घाला, पण ह्या भाजीला शेंगदाण्याचं कूट घातलं तर भाजी अतिशय चवदार लागते. आता ओलं खोबरं नाही, सुकं खोबरं नाही, कोथिंबीर नाही, बघा किती गोष्टी, जिरे पावडर नाही, एवढ्या गोष्टी मी घातलेल्या नाहीत, तरीही भाजी रसरशीत आणि चवदारच लागणार. आणि हे बघा, रस पण थोडासा आटत आलेला आहे, कशी मस्त हे झालेली आहे बघा. आपली रसरशीत गवारीची भाजी छानच तयार झालेली आहे. आता थोडंसं झाकण ठेवूया, थोडा रस आटवूया, कारण मला चपातीबरोबर खायची आहे, भाताबरोबर खायची असेल तर तुम्ही एवढा रस ठेवू शकता. झाकण ठेवूया, गॅस बारीक करूया, मध्यम आहे, आणि 1-2 मिनिटात बघूया. झाकण काढून बघूया की भाजीचा रस आटलाय की नाही. थोडासा आटवायचा होता. हे बघा, चांगली वाफ आलेली आहे भाजीला.
आणि तुम्हाला जवळून दाखवते कसली मस्त भाजी झालेली आहे, एकच नंबर झालेली आहे. आपली भाजी चांगली खदखदून शिजते आणि चवदार मस्त रसरशीत. याचा चमचाभर रस जरी तोंडात घातला ना तरी तोंडाला खमंगपणा येईल अशी भाजी झालेली आहे. ही भाजी तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने करा. गोडा मसाला असू दे तुमच्याकडे किंवा काळा मसाला असू दे तरीही भाजी चवदार होणार. ह्या शेंगा साधारण अशा तुरटसर म्हणजे लागतात, म्हणून साधारण याच्या शेंगाची चव असते, म्हणून याच्यात गोडीनुसार थोडासा गूळ घालायचा असतो. मस्तच भाजी झालेली आहे आपली. बघा कांद्या लसणाचं आहे का ह्याच्यामध्ये लवलेश, टोमॅटो आहे का, काहीच घातलेलं नाही, नुसती गवारीच्या शेंगा आणि मसाले यावरती ही भाजी मस्त केलेली आहे. शेंगा मात्र उकडून घ्या, कच्च्या शेंगा परतू नका, शिजवू नका, त्याची चव वेगळी लागते आणि याची चव वेगळी लागते. चला तर मग आता आपण भाजी हलवूया. बघा किती मस्त, वा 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 वा, गरमागरम आपली वापरलेल्या गवारीची शेंगीची भाजी चवदार झालेली आहे. बघा मंडळी, मस्त झालेली आहे. आणि ह्याच्यात दाण्याचं कूट मात्र घाला. अशी भाजी तुम्ही चपाती सोबत खा, भाकरी सोबत खा, एक नंबरच लागणार. आणि शेंगाही चांगल्या शिजलेल्या आहेत, शिजवूनच घेतल्या होत्या आपण शेंगा, तर आता जास्त शिजवायच्या नाहीत. आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेते, मग तुम्हाला दाखवते. वा वा वा, काय छान मस्त वाफाळलेली आपली रसरशीत भाजी तयार झालेली आहे. उन्हाळ्यात जरी तुम्ही अशी भाजी बनवली तर कांद्यामुळे लवकर खराब होते, तर ही बिना कांद्याची असल्यामुळे कांद्यामुळे खराबही होणार नाही. तुम्ही सणवाराला बनवू शकता किंवा ज्यांना कांदा लसूण चालत नाही अशांसाठी तर खास ही भाजी आहे. आणि टोमॅटोसुद्धा नाही घातला तरीही भाजीला चव येणार आहे. ह्या भाजीमध्ये काहीही न घालता फक्त तेल, मोहरी, मसाले एवढं जर तुम्ही घातलं आणि ही भाजी जर बनवली तर एक नंबर भाजी होणार. या पद्धतीनं करून बघा. आणि गवारीच्या शेंगा उकडून घेऊनच परता, भाजी एक नंबर झालेली आहे. तर अशा पद्धतीनं बिना कांदा लसणाची गवारीची सुकी भाजी आपली तयार झालेली आहे, जी आपण म्हणतो की जैन भाजी, तर ही अशी ही भाजी झालेली आहे. काय मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून सांगायला पण विसरू नका. मलाही तोंडलीचा भात केला होता, त्याला एक कमेंट आली होती, तर त्यांचंही मनापासून आभार मानते. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांचेही मनापासून आभार मानते. आपल्या चॅनलला सपोर्ट देत आहेत त्यांचेही आभार मानते. व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडलं तर लाईक करा. तोपर्यंत बाय. आणि माझी तब्येत बरी नसल्यामुळं माझे व्हिडिओ येत नाही आहेत, तर आज मी व्हिडिओ केले.